हे हरभरा शेती बघा. बघा, हरभरा आहे, हा वाळलेला आहे बघा, ह्याच्यामध्ये बारीक असतं बघा, हा वाळला आहे असं. आणि आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे आपल्याला भाजून खायचं, पार्टी करायची हुरडा म्हणजे हरभरा पार्टी. त्यासाठी बघा असा वल्ला पाहिजे आपल्याला. हे बघा, हा बघा असा हिरवा. आपण आपल्याला आता हिरवा काढायचा, मग आपण हिरवा हिरवा बघून काढूया. याला सगळे हिरवे आहेत. बघा, आपण हरभरा काढलाय. बघा, आपण हरभरा आणलाय. हरभरा डाळ इथं घरी इथं आणलेलं. ते आता असा हरभरा खोडायचा एक एक असं खोडून घ्यायचा हरभरा सगळा टाकलं. बघा, दिसते वरनं पांढरा, पण आतमध्ये हिरवा आहे. असा काढून घ्यायचा सगळा हरभरा. हा दिसायला जरा पांढरा दिसतो म्हणजे वाळलाय जरासा, पण आतनं हिरवाच आहे बघा, हिरवाच आहे. आता सुरुवातीला आपण सगळा हरभरा ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, आपल्या अशा तऱ्हेने आपला हरभरा तोडून झाला आहे. हरभरा म्हणजे चना, चना हरभरा एक झाला. आता याला आपण भाजूया. भाजल्यानंतर मस्त लागतो. तव्यावरती भाजूया याला. जिथं चुलीवर तवा ठेव. हे बघा, चांगला इसू झाला आता. तवा तापलाय, टाक आता. जास्त नाही भाजायचं, जेवढं थोडं थोडंसं भाजून घ्यायचं, जसं करपून द्यायचं नाही. हे बघा, आता आपलं भाजून झालं आहे बऱ्यापैकी. आता भाजलेच जमा आहे. आता याला आपण डिशमध्ये काढूया.
ह्याला चांगला वास सुटला भाजल्यामुळे चांगला मस्त आणि एकदम भारी लागतं. हे असं फोडायचं. हे बघा, हे असं फोडायचं. फोडलं की बघा असं चणा निघतो, असं चणा निघतो, चणा हरभरा जसं खायला मस्त लागतो. असं खायचा एकदम भारी टेस्ट लागतो एकदम.